काही काही घरांमध्ये मुलांवरून पालकांची आपापसात भांडणं होतात किंवा पालकांची आणि मुलांची सातत्याने भांडणं किंवा वादविवाद होत असतात. संवाद असा तिथे कधी होतच नाही. जर तुम्हाला तुमच्या मुलांबरोबर राहत असताना घरात शांतता हवी असेल तर काही गोष्टी आपण स्वतःला नियम म्हणून घालून घ्यायला हरकत नाही. अर्थातच या गोष्टी फक्त पालकांपुरत्याच मर्यादित आहेत असं नाही. घरामध्ये आई वडील, आजी आजोबा, इतर नातेवाईकसुद्धा राहत असू शकतात आणि पालकत्व कशा पद्धतीने निभवायचं यावरून जर त्यांच्यामध्ये मतभेद असले तर एकतर मूल त्याचा फायदा घेतं किंवा आरडाओरडा करतं, वादविवाद करतं, हट्ट करतं आणि त्याला कुठल्याही प्रकारची शिस्त लागत नाही. आपल्या घरामध्ये पीस म्हणजे शांतता आणि समाधानकारक असं वातावरण, खेळीमेळीचं वातावरण, संवाद करता येण्यासारखीची परिस्थिती जर आपल्याला हवी असेल पालकांनो, तर आपण मुलांशी वागताना किंवा एकंदरीतच कौटुंबिक वातावरणामध्ये समाधान आणि शांतता ठेवण्यासाठी काय करू शकतो? तर आपण एकमेकांशी आदराने बोलूया. मूल लहान असलं तरी तेही एक स्वतंत्रपणे माणसाचंच छोटंसं रूप आहे, प्रतिकृती आहे. मोठ्या माणसांशी तर आपण आदराने बोलतोच. पती पत्नीने आपल्या नात्यात आदर ठेवला पाहिजे आणि मुलांशी बोलतानासुद्धा आदराने बोललं पाहिजे, जेणेकरून मुलांना हे लक्षात येतं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांशी आदराने वागायला हवं, म्हणजे घरामध्ये शांतता राहते. जर मूल तुमच्याशी काही बोलत असेल तर त्याला मध्येच थांब न थांबवता पूर्णपणे त्याचं म्हणणं आधी ऐकून घेतलं तर शांतता राहील. आपण मुलांशी शांतपणे चर्चा केली, आरडाओरडा केला नाही तर घरात शांतता राहील. मुलांना हे समजावून सांगायचं आहे ठामपणे आणि करूनही घ्यायचं आहे की हे घर सगळ्यांचं आहे आणि आपल्याला या घरामध्ये सगळ्यांनी मिळून कामाचं वाटप करून एकत्र काम करायचं आहे. जर चूक झाली तर मोठा असो किंवा छोटा असो, नात्यात, वयात, अनुभवात आपण क्षमा मागायला हवी. माझं चुकलं असं म्हणायला हवं. माफी मागायला काहीही कमीपणा वाटू नये, कारण यातूनच मूल हे शिकत असतं की चूक झाली तर माफी मागायला हवी. अगदी अत्यंत महत्त्वाचा असा एक जो नियम आहे की डायनिंग टेबलवर किंवा तुम्ही पाट पाटावर बसून जेवत असाल किंवा एकत्र जेवत असाल तर त्यावेळेला मोबाईल फोन तिथे नकोच. कारण पालकांनो, मोबाईल फोनमुळे तुमच्यामधला जो संवाद आहे, तुमच्यामधलं जे नातं आहे त्याच्यामध्ये काहीतरी मोठ्या प्रमाणात एक आडकाठी येत असते. तसंच आठवड्यातून एकदा का होईना घरातल्या सगळ्या सदस्यांबरोबर, आपल्या मुलांबरोबर, पत्नीबरोबर, आईवडिलांबरोबर, कुणाबरोबर तरी एकाबरोबर आपण चांगला वेळ किंवा क्वालिटी टाईम जो आहे तो घालवायला हवा आहे.
काही घरांमध्ये एखादा प्रॉब्लेम क्रिएट झालेला असला तर तो तसाच लोंबकळत ठेवतात. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा पर्याय शोधला जात नाही, त्याच्यावरती त्या समस्येवर उत्तरच शोधल्या जात नाही. मग तो छोटासा प्रश्न खूप मोठा आणि गंभीर बनतो. तसं होऊ देऊ नका. घरातले प्रश्न असतील तर ते तत्काळ कसे सोडवता येतील, एकमेकांशी गप्पा मारून, संवाद करून, सामंजस्याने, थोडं दोन पावलं आपण मागे जाऊन, चार पावलं त्यांना पुढे येऊ देऊन. तसंच एकमेकांना थोडीशी प्रायव्हसी देणं, थोडी स्पेस देणं, याला अलीकडच्या भाषेत स्पेस म्हणतात. तर अशी थोडी प्रायव्हसी किंवा थोडा वेळ विचार करायला, अनुभवायला, स्वतःला समजून घ्यायला, चुका जाणून घ्यायला आपण ही स्पेस द्यायला पाहिजे. छोटं छोटंसं यश असतं आणि असं म्हणतात की जगाने जरी कौतुक केलं ना तरी घरच्यांनी कौतुक केलं की मुठभर मांस चढतं. आपल्या घरामध्ये जर आपल्या मुलांनी काही यश निर् केलं असेल सा तर किंवा आपल्या नवऱ्याने किंवा बायकोने किंवा आपल्या भावंडाने काही यश मिळवलं असेल तर ते जरूर साजरं करा, सेलिब्रेट करा. आपल्या मुलामुलांमध्ये किंवा आपल्या चुलत भावंडं, मावस भावंडं, मामे भावंडं यांच्यामध्ये कृपा करून तुलना नका करू. कारण प्रत्येक मूल वेगळं आहे, ते त्याच्या त्याच्या कपॅसिटीप्रमाणे, क्षमतेप्रमाणे, ॲबिलिटीप्रमाणे ते पुढे जात असतं. तुम्हाला कठीण वाटेल पण मुलांशी प्रामाणिक राहूया. आपण कधी ना कधीतरी दिवसभरात एकदा किंवा जास्तीत जास्त वेळा मुलाला हे सांगूया की माझं तुझ्यावर प्रेम आहे. आणि समाजामध्ये, लोकांमध्ये वावरताना आपण एकमेकांचा आदर करूया, प्रतिष्ठा ठेवूया. लोकांमध्ये वावरताना आपण सातत्याने एकमेकांच्या आदराची काळजी घेतली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी आपल्या कुटुंबाला आपण एक टीम म्हणून, एक संघ म्हणून जर का हसत खेळत आपण राहिलो, आनंदाने राहिलो तर आपली खऱ्या अर्थाने चांगली वाढ, चांगला विकास होऊ शकतो, ग्रोथ होऊ शकते. म्हणून पालकांनो, घरात शांतता हवी असेल तर ह्या काही गोष्टी पाळूयात. धन्यवाद.